गणित दिलेलं बघा, एका समभुज चौकोनाचे कर्ण चोवीस सेंटीमीटर व बत्तीस सेंटीमीटर लांबीचे आहे, तर त्या समभुज चौकोनाची परिमिती किती असा प्रश्न दिलेला आहे. तर सर्वप्रथम बघा, शॉर्ट ट्रिक सांगतो मी तुम्हाला. बघा, हा दिलेला आहे चोवीस आणि बत्तीस, चोवीस आणि बत्तीस. आता समभुज चौकोनाच्या प्रॉपर्टी सांगेल, त्याच्यानंतर तुम्हाला ह्याची शॉर्ट ट्रिक कशी वापरली ते पण कळेल. मग दोघांचे अर्ध करून टाकायचे. चोवीसच्या अर्धे केले हे बारा आणि ह्याचा अर्ध केलं हा आला सोळा. मग हा चौ जो त्रिकोण तयार झालेला आहे हा कसा आहे, हा पायथागोरसच्या प्रमेयानुसार हा बारा हा सोळा तर हा वीस येतो. याला आता चारने गुणा, कारण की ह्या चार भुजा असणार आहे. मग त्याचं उत्तर येणार आहे ऐंशी, कारण की तुम्हाला परिमिती विचारलेली आहे. ऑप्शन क्रमांक चार हे तुमचं उत्तर असणार आहे. बरं, आता ह्या ट्रिक्सपर्यंत पोहोचण्यासाठी तुमच्या काही कन्सेप्ट खूप जास्त क्लिअर असणं गरजेचं आहे. ट्रिक्स तर मी हवेतच उडवल्या, पण जर तुमच्या कन्सेप्ट क्लिअर असतील तरच तुम्ही अशा गोष्टीचं डोकं लावू शकता. बघा कन्सेप्ट काय, पहिले तर समभुज चौकोन याला काय म्हणतात बघून घ्या आणि त्याचा व्याख्या काय, त्याचे गुणधर्म काय आहेत ते समजून घ्या. समभुज चौकोन म्हणजेच काय असतात, समभुज चौकोन म्हणजे काय असतो, इंग्लिशमध्ये बोलायचं झालं तर हा असतो रोम्बस. मग रोम्बस काय असतो, एक प्रकारे पतंग किंवा असा एक हा म्हणू शकता की अशा प्रकारची एक डायग्राम आहे. समभुज ह्याच्यातच त्याची अर्धी व्याख्या लपलेली आहे. समभुज म्हणजे काय, भुज म्हणजे बाजू, सम म्हणजे समान. म्हणजे ही जर बाजू एक ए मानली तर ही पण बाजू त्याची ए होईल, ही पण बाजू ए होईल आणि ही पण बाजू ए होईल. मग आता तुम्ही म्हणसाल की हा काय आहे, चौरस असू शकतो का, तर रोम्बस हा चौरस असू शकतो. चौरस हा हंड्रेड पर्सेंट रोम्बस आहे, चौरस हा शंभर टक्के रोम्बस आहे, पण प्रत्येक रोम्बस हा चौरस असणारच असं नाही. मग चौरसाची फक्त व्याख्येमध्ये काय बसलं तर याच्या समान बाजू आहे, पण हे जे कोन आहेत, हे जे याचे कोन आहेत हे नव्वद डिग्री नाही आहे. समभुज चौकोनामध्ये हा कोन आणि हा कोन काय असतो, समान असतो. हा कोन आणि हा कोन समान असतो, म्हणजे अपोजिट. म्हणजे हा जर मी एक्स एक्स मानला तर हा वाय वाय होईल, म्हणजे हे दोन समान असतील. ठीक आहे, ही एक प्रॉपर्टी झाली. दुसरी प्रॉपर्टी काय की जर मी ह्या दी ह्याच्यापासनं हा एक कर्ण काढला आणि हा एक कर्ण काढला, समभुज चौकोनाचं किंवा रोम्बसचं काय आहे प्रॉपर्टी किंवा गुणधर्म म्हणतात त्याला, तर हे जे जिथे मिळणार ना हे सगळ्या ठिकाणी नव्वद डिग्री कोन बनवणार. म्हणजे हा नव्वदचा कोन असणार आहे, हा नव्वदचा कोन असणार आहे, हा नव्वदचा असणार आहे, हा नव्वदचा असणार आहे. मग तुम्हाला काय कळालं की यांचे जे कर्ण आहेत ते एकमेकांना लंब असतात, लंब असतात. ठीक आहे, एक झालं. दुसरं प्रॉपर्टीज काय की हे लंब नुसते लंब नसतात, तर हे विभागतात एकमेकांना, समान दुभागतात, समान ह्याच्यामध्ये दुभागतात. म्हणजे ही जेवढी बाजू असणार आहे तेवढीच बाजू ही असणार आहे, ही जेवढी बाजू असणार आहे ह्याची लांबी जेवढी असणार आहे इथून इथपर्यंत तेवढीच लांबी याची असणार आहे, एक दोन तीन. ठीक आहे, या बाजू समान असणार आहे. याचा अर्थ काय कळालं तुम्हाला? नाही कळालं परत एकदा लक्ष द्या. हा काढला तुम्ही समभुज चौकोन. आता हा भलतेही वाकडा तुकडा दिसतो आहे, पण समजून घ्या परिभाषेसाठी. हा झाला इथे नव्वद डिग्री झाला, प्रत्येक ठिकाणी नव्वद झाला. समजा मी ह्याला नऊ सेंटीमीटर म्हटलं इथून एवढ्या अंतराला, तर हे पण अंतर किती असणार आहे, भले फिगरमध्ये दिसत नाही पण तो नऊ सेंटीमीटर असणार आहे. समजा मी एवढं अंतर काय मानलं, इथून मानलं पंधरा आहे, हे अंतर जर पंधरा आहे तर हे पण अंतर किती होणार आहे, पंधरा होणार आहे. इथून इथपर्यंत हे पंधरा, तर हे पंधरा, समजलं? हे पंधरा असेल तर हे सुद्धा पंधरा होईल. हे जर नऊ असेल तर एवढं अंतर सुद्धा नऊच असेल. ठीक आहे, दुभागतात म्हणजे दोन समान तुकडे करतात आणि नव्वद अंश बनवतो. ठीक आहे, हे सर्कल सॉरी हे चौरसामध्ये सेम होतं, पण चौरसामध्ये काय फरक पडतो बघा. चौरस आणि ह्याच्यामध्ये एकच एकमेव फरक आहे की चौरसाचे अँगल हे डिसाइडेड आहे. डिसाइडेड म्हणजे काय, नव्वद अंश, हंड्रेड पर्सेंट नव्वद अंश आतमधील. मग आणि त्यातल्या त्यात हे जे कर्ण आहेत हे एकमेकांना इथे बरोबर नव्वद. आता हा जर चौरस मानला, याला जर स्क्वेअर मानला तर काय होतं बघा, हा नव्वद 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 सगळे नव्वद बनवणार. हा ऑलरेडी नव्वद आहे, हा नव्वद आहे, हा नव्वद आहे, या सगळ्या बाजू समान आहे, ए ए ए. मग हे जेवढा इथून एवढं अंतर असणार आहे, समजा A by X by two आहे समजा हे अंतर, तर हे पण एक्स बाय टू होईल, हे पण अंतर एक्स बाय टू होईल आणि हे पण अंतर एक्स बाय टू होईल. तसं रोम्बस म्हणजे समभुज चौकोनात होत नाही. ठीक आहे, हा मेन गुणधर्म फरक आहे याच्यामध्ये. आता बघा, आता काय करणार तुम्ही, तुम्हाला एकतर कळालं की हा बरोबर दोन समान भागात विभागतो. आता हे जे आहे याला विभागलं मी, मग हे जर चोवीस असेल, टोटल एक कर्ण चोवीसचा आहे, हा एक कर्ण चोवीसचा आहे, तर मी काय म्हणेल की हा बाराचा आहे, हा बाराचा आहे. वैयक्तिक घेऊ नका कोणी, कोणी बाराचे नाही, फक्त हा जो कर्णाची लांबी दिलेली आहे हा तुम्हाला भेटला बाराचा. ठीक आहे, तो तुम्हाला बाराचा भेटला. त्याच्यानंतर हा कितीचा आहे, हा बत्तीस सेंटीमीटर आहे. मग हा जर टोटल बत्तीस सेंटीमीटर असेल तर मी काय म्हणेल की हा सोळा आहे, हा सोळा आहे, आपल्याला याच्याशी घेणं देणं नाही, तर हे अंतर आहे सोळा. मग आता जर मी ह्याला जोडलं तर हा काय झाला माझा, ही बाजू भेटली, समजा ही बाजू भेटली मला, कुठली एक बाजू भेटली, ही बाजू भेटली कशाची, समभुजाची. मग ही किती असणार आहे, तर आपल्याला पायथागोरसचे त्रिकूट नेहमी लक्षात ठेवा, सगळ्यात बेसिक आहे त्रिकूट तीन, चार आणि पाच. मग हे जर बघितलं तर ह्याला चारने गुणलं तर चार त्रिक बारा, मग ह्यालाही चारने गुणलं तर हे किती येणार आहे सोळा. मग ह्या दोघांना जर चारने गुणल्यानंतर बारा आणि सोळा हे त्रिकुटातला पार्ट येत आहे, तर ह्याला सुद्धा चारने गुणा, हा किती असणार आहे वीस.
जर तुम्हाला खोटं वाटत असेल किंवा शंका असतील तर ह्याच्यामध्ये ह्याचा वर्ग करा, पायथागोरसचा नियम वापरा. एकशे चौवेचाळीस प्लस दोनशे छप्पन्न यांची जर तुम्ही बेरीज केली तर येते चारशे आणि याचा वर्गमूळ काढला तर तो किती येणार आहे, वीस येणार आहे. ठीक आहे, आता ही काढलं तुम्ही बाजू, एक बाजू आली तुमची वीसची. एक बाजू जर तुमची वीसची आहे तर परिमिती काय असते, परिमिती काय असते का कुठल्याही फिगरमध्ये परिमिती काय असते तर इथून इथपर्यंतचं अंतर प्लस इथून इथपर्यंतचं अंतर प्लस इथून इथपर्यंतचं अंतर आणि इथून इथपर्यंतचं अंतर, म्हणजे एक, दोन, तीन आणि चार. म्हणजे हे वीस असेल तर हे समभुज आहे म्हणून सगळ्या बाजू समान असतील, वीस, हा वीस आणि हा वीस, या सगळ्या वीसची बेरीज केली तर किती येते, ऐंशी येते. किंवा डायरेक्ट फॉर्म्युला लावला चार गुणिला बाजू म्हणजेच वीस बरोबर किती येणार आहे, ऐंशी. आता हेच जर तुम्हाला कन्सेप्ट माहिती असला असता तर डायरेक्ट तुम्ही काय केलं असतं, ह्याचा अर्धा केला असता, ह्याचा अर्धा केला असता आणि हा वीस मानले असती बाजू आणि डायरेक्ट त्याला चारने गुणलं असतं, जे उत्तर ऐंशी आलं असतं. कन्सेप्ट शिवाय बघा तुम्हाला गणितात मार्क भेटणार ट्रिकने, पण तुम्हाला एवढ्या सतरा सात ट्रिक आहे की तुम्हाला प्रत्येक ट्रिक लक्षात राहणं शक्य नाही. त्याच्यामुळे कन्सेप्टवरती जास्त भर द्या आणि प्रयत्न करा की तुमच्या हातातले मार्क्स जाणार नाही. हा आपला टेलिग्राम ग्रुप आहे, ही आपली एकोणसाठची मंथली मेंबरशिप आहे ज्याच्यामध्ये ऑटोपेचा ऑप्शन आहे, कृपया कॅन्सल करावं. हा आपला व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे. धन्यवाद.